सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आजची महाराष्ट्रातील नव्या पिढीला दिशा देणारा विचार ज्या मातोश्रीवर घडला, त्या मातोश्रीवर आज एका नव्या युवा शक्तीचा प्रवेश झालाय. शिवांश फाउंडेशनच्या संस्थापिका किमया बागुल अर्थात राजपूत यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत प्रवेश केलाय. Mumbai तील मातोश्रीवर झालेल्या या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री आणि shivsena पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्येष्ठ नेते संजय राऊत, दत्ता नाना गायकवाड, वसंतभाऊ गीते, विनायकभाऊ पांडे, जिल्हा प्रमुख डी जी दादा सूर्यवंशी, शहर प्रमुख प्रथमेश दादा गीते, महिला जिल्हा प्रमुख स्वाती पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. किमया बागुल यांच्या या प्रवेशावेळी विभाग प्रमुख बाळासाहेब कोकणे, सुनीलभाऊ जाधव, अमित कंठक, अरुण सैंधाणे, जितूभाऊ बोरसे, संजय पुरकर, जयंतभाऊ देशमुख, बापू पाटील, प्रवीण पवार, शंकर लोखंडे, बाळू लोखंडे, विजय सोम सोमवंशी, प्रकाश शेठ सोमवंशी, मुकेश दादा राठोड, हेमंत भावसार यांच्यासह शिवांश फाउंडेशनच्या महिला मंडळातील शुभांगी गुरव, शुभांगी देशमुख, अनिता भालेराव, ज्योती बागुल, आर्या नेवे या महिलांनीही मोठ्या उत्साहानं सहभाग नोंदवलाय. तर कार्यक्रमात प्रभाग क्रमांक सोळा मधील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ शिवसैनिकही मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. प्रथम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना विनम्र अभिवादन माझ्याकडनं. आणि आज माझा shivsena या पक्षामध्ये प्र- प्रवेश झालेला आहे ठाकरे गटामध्ये. तर मला खूप आनंद होतो हे सांगताना की अगदी लहानपणापासून नाशिक येथे भद्रकाली आणि शिवाजी रोड ह्या एरियात आम्ही बाल शिवसैनिक म्हणून काम केलेलं आहे. आमचे अगदी म्हणजे आमच्या परिवाराची नाळ ही शिवसेनेसोबत सोबत जुळलेली आहे आणि आम्ही अगदी परिवारापासून शिवसेनेचं काम करत होतो. आणि ठाकरे गट हा पहिल्यापासून आम्हाला खूप खूप म्हणजे जवळचा होता. आणि म्हणजे मला हे सांगायला आवडेल की ठाकरे गटात प्रवेश हा मला खूप आधीपासून करायचा होता, परंतु काही कारणास्तव तो थांबलेला होता. आज माझं दोन वर्षापासून समाजकार्य चालू आहे, पण गट म्हणजे ठाकरे गटच मला हवा होता. माननीय राजसाहेब ठाकरे आणि माननीय बाळासाहेब ठाकरे तसेच माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विचारांनी आम्ही नेहमी प्रेरित असतो होतो आणि नेहमी प्रेरित असतो. आणि त्यांच्या विचारांमुळेच आम्ही आज इथपर्यंत म्हणजे आमच्यासारख्या महिला ज्यांचा राजकीय पिंड नाही त्या पण या पक्षात येऊन त्या पण या राजकारणात येऊन पुढे जात आहेत. तर मला हे खूप आनंद वाटतो आज ठाकरे सेनेत प्रवेश घेऊन खूप छान वाटतंय. आणि असंच काम मी माझं पुढे करत राहील, पक्ष वाढवण्याचं काम करेल, पक्ष पुनर्निर्माणाचं काम करेल. तसेच माझ्यासारखं एज्युकेटेड सगळे युवक युवतींना मी ह्या पक्षात आणून पक्ष वाढवण्याचं काम निश्चितच करेल अशी मी ग्वाही देते. आणि नाशिकचे सगळे पदाधिकारी जे आहेत, वसंत गीते, माननीय माननीय विनायक भाऊ पांडे, माननीय प्रथमेश गीते, माननीय दत्तानाना गायकवाड, माननीय डी जे सूर्यवंशी या सगळ्यांनी माझ्यावर दाखवलेला विश्वास मी नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेनेच्या मातोश्रीवर एक नवा अध्याय सुरू झाला आहे. विचारांची परंपरा, सेवा आणि समाजासाठीचे कार्य या तीन सूत्रांवर पुढे जाण्याचा संकल्प घेत किमया बागुल आता शिवसेनेच्या झेंड्याखाली नव्या वाटचालीसाठी सज्ज झाल्यात. सनी काळे, nashik news, Nashik.